शिवस्वराज्याची राजधानी रायगडावरील श्री जगदीश्वर मंदिर मशिदीसारखे का वाटते? शिवाजी महाराजांनी हे मंदिर मुद्दाम मशिदीसारखे दिसावे असे बांधले आहे का? ही मंदिराचे रक्षण करण्याची योजना होती का? मराठ्यांच्या शिवकालीन समाध्यांवर आणि प्रसिद्ध मंदिरांवर सुद्धा मिनार का दिसतात? एका न सुटलेल्या कोड्याचे उत्तर अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो, शिवस्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडावरील श्री जगदीश्वर मंदिर आपणा सर्वांना माहिती आहेच. हे मंदिर मशिदीसारखे का दिसते आणि ते तसे का बांधले गेले यावर अनेक जण बरेच काही बोलत असतात. महाराजांनी हे मंदिर मुद्दाम मशिदीसारखे दिसावे असे बांधले असे काही जण म्हणताना तुम्ही ऐकलेले असेलच. याला हे लोक कारण काय देतात तर मुस्लिम शत्रूंच्या कडून जर रायगडावर हल्ला झाला तर जगदीश्वर मंदिर हे मशिदीसारखे दिसत असल्याने त्याला मुस्लिम हल्लेखोर धक्का लावणार नाहीत. यालाच पुढे असे करण्यात महाराजांचे बुद्धिचातुर्य दिसते अशी पुस्ती सुद्धा जोडली जाते. पण हे खरोखरच असे आहे का की यामागे काही अनोखे कारण आहे? याचा शोध घेतला की एक वेगळाच प्रकार समोर येतो आणि हा प्रकार आपण पाहणार आहोत थेट छायाचित्रांच्या पुराव्यांसह. ही सर्व छायाचित्रे मी स्वतः काढलेली आहेत. या भागामध्ये अखेरीस वर्णन केलेली जगदीश्वर मंदिराची दुर्दशा डोळे उघडणारी तसेच अनेक प्रश्नांची उत्तरे देणारी ठरेल. आधी आपण काही मुस्लिम वास्तूंची म्हणजे कबरी, मशिदी, प्रवेशद्वारे इत्यादींची छायाचित्रे पाहूयात. यामधून यांच्या वास्तुरचनेमधील मिनार कसे असतात ते स्पष्ट दिसेल आणि लक्षात येईल. ही आहे विजापूरमधील सुप्रसिद्ध इब्राहिम रोजा नावाची वास्तू. सोळाशे सत्तावीस साली मेलेल्या इब्राहिम आदिलशहाची कबर आणि त्यासमोरील मशीद इथे आहे. यामध्ये प्रवेशद्वारासह कबर आणि मशिदीवरील उंच मिनार ठळकपणे उठून दिसतात. ही आहे अहमदनगर म्हणजे सध्याच्या अहिल्यानगरमधील दमडी मशीद. पंधराशे सदुसष्ट साली बांधलेल्या कलाकुसरीने नटलेल्या या छोट्याशा मशिदीचे मिनार सुद्धा उंच आणि नक्षीकामाने सजलेले आहेत. ही आहे निजामशाहीचा वजीर मलिक अंबर याच्या कबरीवरील इमारत. ही वेरूळजवळच्या खुलताबादमध्ये आहे. या वास्तूच्या छतावर चारी कोपऱ्यावर मिनार नसून छत्रीसारखी दगडी रचना आहे. या छत्र्या म्हणजे जणू मुख्य इमारतीच्या छोट्या प्रतिकृतीच आहेत.
हा मलिक अंबर सोळाशे सव्वीस साली मरण पावला. मलिक अंबरच्या मुलाची म्हणजे फत्तेखानाची कबर इथून जवळच आहे. तिच्यावर सुद्धा मलिक अंबरच्या कबरीप्रमाणेच छतावर चारी कोपऱ्यावर छोट्या दगडी छत्र्या आहेत. ही वास्तू आहे सातारा जिल्ह्यातील रहिमतपूरमधील आदिलशाही सरदार रणदुल्ला खानाची कबर आणि त्या शेजारची मशीद. कबरीवर बसके मिनार आहेत तर मशिदीवर उंच उभट मिनार दिसत आहेत. हा रणदुल्ला खान सोळाशे चव्वेचाळीसच्या सुमारास मरण पावल्यानंतर ही इमारत अफजल खानाने बांधली. या आहेत मुरुड जवळच्या खोकरी या गावातील शिवकाळातील जंजिऱ्याच्या सिद्धींच्या कबरी. या कबरींच्या वरील मिनार अगदी सडपातळ, साधे पण उंच आहेत. आपण आत्तापर्यंत पाहिल्या त्या सर्व वास्तू महाराष्ट्रातील आहेत. महाराष्ट्राच्या बाहेरील दिल्लीच्या लाल किल्ल्याच्या मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूला दोन छत्र्या आणि मध्ये असलेल्या दोन उंच मिनारांच्या वर सुद्धा छत्र्याच आहेत. हैदराबाद शहरामधील चार मिनार तर प्रसिद्धच आहेत. याचे मिनार थोड्या वेगळ्या पद्धतीचे दिसतात. पन्हाळा किल्ल्याला वेढा घालणाऱ्या सिद्धी जौहरच्या स्मरणार्थ त्याचा जावई सिद्धी मसूद याने बांधलेल्या आंध्र प्रदेशातील कर्नूल जिल्ह्यातील आदोनी गावामधील या मशिदीवर तब्बल दहा उंच मिनार आहेत. या सर्व मुसलमानी वास्तूंवर मिनार आहेत, तसेच काही ठिकाणी छत्र्यासुद्धा आहेत. यामध्ये आपण जसे मिनार पाहिले तसेच मिनारासारखे दिसणारे बांधकाम इतर वास्तूंच्यावर आपण पाहिले की ती वास्तू इस्लामीच असली पाहिजे असा आपला ग्रह किंवा समजूत होतेच. त्यातच आपण अनेक शहरांमध्ये गावोगावी जागोजागी मशिदी पाहतो तेव्हा तिच्यावरील मिनार हा मुख्य घटक हमखास आपल्या नजरेला पडतो. म्हणूनच मिनार दिसला की ती वास्तू मशीद, कबर किंवा इतर इस्लामी वास्तूच असणार हा समज आणखी घट्ट होतो. आणि मग त्या नजरेतून रायगडावरील श्री जगदीश्वर मंदिरावरील बसक्या मिनारासारख्या दिसणाऱ्या दगडी रचना या सुद्धा मिनारच आहेत अशी आपली समजूत होते. आणि मग हे मंदिर असून सुद्धा इथे मिनार का हा प्रश्न आपल्याला नक्कीच पडतो. असा प्रश्न पडण्यात वावगे काहीच नाही, पण हे असे का याचे नेमके उत्तर शोधण्याचा प्रयत्न आपण करत नाही हे मात्र नक्कीच वावगे आहे. आता असा प्रयत्न करायचा म्हणजे नक्की काय करायचे, तर हिंदू वास्तूंवर अशा मिनारांसारख्या रचना असतात का याचा शोध घ्यायचा. हा शोध घेण्यासाठी अर्थातच आपण शेकडो वास्तू पाहायला पाहिजेत आणि त्या सर्व वास्तू शिवजन्माआधीपासून ते मराठेशाहीच्या अस्तापर्यंतच्या काळातील असल्या पाहिजेत ही अट यात आहेच, कारण आपण आतापर्यंत पाहिलेल्या सर्व इस्लामी वास्तू याच काळातील आहेत. आता आपण यापुढे ज्या वास्तू पाहणार आहोत त्यासुद्धा याच काळातील आहेत. प्रसिद्ध ऐतिहासिक व्यक्तींची समाधीस्थळे आहेत आणि या सर्व व्यक्ती हिंदू होत्या. इथे तुम्हाला आश्चर्याचा पहिला धक्का बसणार आहे. त्यानंतर आणखीन एक मोठा दुसरा धक्का बसणारच आहे. कसा ते यापुढे मी दाखवणार असलेली छायाचित्रे तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येणारच आहे. आधी आपण मराठ्यांची समाधीस्थळे पाहूयात. ही आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांची वेरूळमधील समाधी. या समाधीवर एकूण बारा मिनारासारखेच दिसणारे दगडी स्तंभ आहेत. इसवी सन सोळाशे सहा साली निधन पावलेल्या मालोजीराजेंची ही समाधी प्रसिद्ध ज्योतिर्लिंग असलेल्या श्री घृष्णेश्वर मंदिराच्या अगदी जवळच आहे, हे ध्यानात घ्यावे. ही आहे शहाजीराजेंचे बंधू म्हणजेच शिवरायांचे काका शरीफजीराजे भोसले यांची समाधी. या वास्तूच्या छताच्या कोपऱ्यावर मिनारासारखे वाटणारे उभट बांधकाम आहे, पण ते मुख्य इमारतीची प्रतिकृतीच आहे. शरीफजी राजे इसवी सन सोळाशे चोवीस साली झालेल्या भातवडीच्या लढाईत वीरगती पावले. या समाधीच्या शेजारीच असलेली समाधी शरीफजींचे पुत्र त्रिंबकजी राजे यांची आहे आणि तिच्यावर सुद्धा प्रत्येक कोपऱ्यावर शरीफजी राजेंच्या समाधीप्रमाणेच बांधकाम आहे. या समाध्या राशींच्या सुप्रसिद्ध जगदंबा मंदिराच्या आवाराला अगदी लागूनच आहेत. ही आहे शिवरायांचे मेहुणे बजाजी निंबाळकर यांची फलटणमधील समाधी. या समाधीच्या छतावर कोपऱ्याला चार लहान स्तंभ आणि घुमटाच्या शेजारी आणखी चार वीट बांधकामाचे स्तंभ आहेत. हे सुद्धा आपल्याला मिनारासारखेच दिसतात. शिवकालीन समाध्यांची मोजकी पण महत्त्वाची उदाहरणे आपण पाहिली. आता शिवकाळानंतर म्हणजे औरंगजेबाच्या मृत्यूनंतर ज्या समाध्या बांधल्या गेल्या त्यातील प्रसिद्ध व्यक्तींची समाधीस्थळे पाहूयात. ही आहे मराठ्यांच्या इतिहासातील सुप्रसिद्ध सेनापती धनाजी जाधवराव यांची कोल्हापूर जिल्ह्यातील वडगाव येथील समाधी. शेजारीच त्यांच्या सती गेलेल्या पत्नी गोपिकाबाई यांची समाधी आहे. या दोन्ही समाध्यांच्या छतावर कोपऱ्याला बांधकाम केलेले चार स्तंभ आहेत. यावरील छोटा घुमट बहुधा नष्ट झाला असावा. धनाजीरावांचा मृत्यू सतराशे आठ साली झाला. ही आहे सोलापूर जिल्ह्यातील करमाळ्याच्या सुप्रसिद्ध कमला भवानी मंदिराच्या आवारातील डोला या नावाची वास्तू. या वास्तूवर एकूण चोवीस मिनारासारखे दिसणारे दगडी स्तंभ आहेत. प्रसिद्ध सरदार रावरंभा निंबाळकरांनी त्यांच्या पूर्वजांच्या स्मरणार्थ बांधलेली ही इमारत इसवी सन सतराशे पस्तीस सालापूर्वीची असावी.
सातारा जिल्ह्यातील भुईज या गावी रायाजी जाधव यांची समाधी आहे. या समाधीवर चारी कोपऱ्यावर मिनारासारखे स्तंभ दिसतात. हे रायाजी जाधव सतराशे अठ्ठावीस साली झालेल्या एका लढाईत मराठ्यांच्या सैन्याकडून लढताना वीरगती पावले. ही आहे शिवरायांचे आजोबा लखुजी राजे जाधवराव यांच्या वंशातील जगदेवराव दुसरे यांच्या पत्नी तुळजाई राणी यांची देऊळगाव राजा गावाशेजारी असलेली समाधी. या वास्तूवरील चार दगडी स्तंभ पाहून तुम्हाला मशिदीवरील मिनारांचीच आठवण येईल. जगदेवराव दुसरे यांचा मृत्यू सोळाशे नव्याण्णव साली झाला. शिवछत्रपतींचे नातू छत्रपती शाहू महाराज यांचे मानसपुत्र फत्तेसिंह भोसले यांची ही समाधी अक्कलकोटमध्ये आहे. या समाधीच्या छतावर चारी कोपऱ्यावर चार दगडी टोकदार आणि निमुळते असे स्तंभ आहेत. फत्तेसिंह राजांचा मृत्यू सतराशे साठ साली झाला. ही आहे पुणे नगर रोडवरील वाघोली गावातील मराठेशाहीतील प्रसिद्ध सरदार पिलाजीराव जाधव यांची समाधी. या समाधीवर छतावर चारी कोपऱ्यावर मिनार सदृश्य बांधकाम आहे. श्रीगोंदा गावातील या समाध्या महापराक्रमी मराठा सरदार महादजी शिंदे यांच्या घराण्यातील व्यक्तींच्या आहेत. यावर सुद्धा मिनारासारखे दिसणारे दगडी स्तंभ आहेत. या समाध्या पानिपतच्या लढाईनंतर म्हणजे सतराशे एकसष्ट सालानंतर काही काळाने बांधलेल्या आहेत. अशाच प्रकारे मिनारासारखे स्तंभ असलेल्या आणखी काही समाध्या म्हणजे सातारा जिल्ह्यातील निमसोड या गावातील पानिपतवीर सिदोजी घारगे यांची संभाव्य समाधी, सोलापूर जिल्ह्यातील शिरापूर गावातील पांढरे सरदारांच्या समाध्या, लातूर जिल्ह्यातील रेणापूरमधील हाके घराण्यातील समाध्या आणि फलटणजवळच्या वडले गावातील सोनवलकर सरदारांची समाधी. आपण आत्तापर्यंत पाहिली ती होती शिवरायांच्या जन्माआधीपासून ते थेट मराठेशाहीच्या अस्तापर्यंतच्या काळातील महाराष्ट्रातील मराठ्यांची समाधीस्थळे. मी स्वतः पाहिलेल्या महाराष्ट्रासह भारतभरातील जवळपास तीन हजार समाधीस्थळांपैकी फक्त काही मोजकी समाधीस्थळे मी यात दाखवलेली आहेत. अशाच प्रकारचे मिनार अजून पुष्कळ समाध्यांच्यावर आहेत. यामधून स्पष्ट होणारी बाब म्हणजे या सर्व हिंदू व्यक्तींच्या समाध्यावर मिनारासारखी वाटणारी काही ना काही रचना ही आहे. याआधी आपण मुस्लिम कबरी आणि मशिदींची छायाचित्रे पाहिलेलीच आहेत. यातून हेच दिसते की मिनारासारखे स्तंभ ही काही इस्लामी स्थापत्याची मोनोपली म्हणजे एकाधिकार बिलकुल नाही. तशी रचना हिंदू आणि मुस्लिम अशा दोन्ही प्रकारच्या वास्तूंवर असण्याची परंपरा थेट शिवपूर्व काळापासून चालत आलेली आहे. वास्तूला सौंदर्य, उठावदारपणा आणि डौल प्राप्त करून देण्याबरोबरच छतावरील कडेचे जे बांधकाम असते ते कोपऱ्यावरती एकत्र जोडून त्या बांधकामाला जादा मजबूती देण्याचाही हेतू असे स्तंभ कोपऱ्यावर बांधण्यामागे असतो. याचे स्वरूप एकतर उंच किंवा बसके स्तंभ त्यावर घुमट किंवा छत्री तसेच मुख्य इमारतीची छोटी प्रतिकृती किंवा घुमटाची, शिखराची, कळसाची छोटी प्रतिकृती असे असते. हे असे कधीपासून सुरू झाले याचे पण उत्तर आहे. इसवी सनाच्या आठव्या शतकातील वेरूळच्या कैलास लेण्याच्या मुख्य शिखराभोवती दोन बाजूला कोपऱ्यावर शिखराच्या लहान प्रतिकृती आहेत, तर इतर दोन बाजूला दोन लहान छत्र्या आहेत. नंतरच्या काळातील हिंदू मंदिरांवर आणि समाध्यांवर असलेल्या शिखराच्या छोट्या प्रतिकृती आणि लहान छत्र्या कुठून आल्या याचा हा तब्बल तेराशे वर्षापूर्वीचा थेट पुरावा आहे, उघड दिसणारा पुरावा आहे. समाधीस्थळावर दिसणाऱ्या फक्त छत्रीचा उगम तर थेट इसवी सनापूर्वी तिसऱ्या शतकातील सांचीच्या सुप्रसिद्ध स्तूपांवरील छत्रांमध्ये आहे आणि सुट्टे दगडी स्तंभ तर कैलास लेण्यासह इतर लेण्यांमध्ये आणि प्राचीन मंदिरांच्या समोर आहेतच. थोडक्यात हे सर्व घटक सुलतानी सत्ता भारतामध्ये स्थिर व्हायच्या फार पूर्वीपासून प्रचलित आहेत. दुसरी बाब, त्या काळच्या बांधकामाच्या प्रचलित असलेल्या शैलीचा प्रभाव हिंदू आणि मुस्लिम अशा दोन्ही प्रकारच्या वास्तूवर कसा समान रीतीने पडला होता याचे पण दर्शन यातून होते. मालोजी राजांच्या काळातील अहमदनगर म्हणजेच सध्याच्या अहिल्यानगरमधील प्रसिद्ध असा शाह शरीफ दर्गा, त्या पुढच्या काळातील निजामशाही वजीर मलिक अंबरची कबर, त्यानंतरची रोहिणखेड्यातील मशीद, या सर्व वास्तूंवर उंच मिनारांच्या ऐवजी छत्र्या आहेत हे आपण आधी पाहिलेलेच आहे. तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे सतराशे सात साली झालेल्या औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मोगल महाराष्ट्रातून त्यांचा गाशा गुंडाळून चालते झाले. यानंतर पुढील पन्नास वर्षाच्या काळात मराठा साम्राज्य जवळपास सर्व हिंदुस्थानभर पसरले होते. या काळात सुद्धा मराठ्यांच्या समाधीस्थळांवर मिनारांसारखे वाटणारे स्तंभ बांधण्याची पद्धत चालूच होती, कारण तसे स्तंभ ही फक्त मशिदींची मक्तेदारी बिलकुल नाही हे त्यावेळच्या लोकांना माहिती होते. पण आपल्याला मात्र आज हे समजावून सांगितले तरच कळते आणि काही आडमुठ्यांना तर कळत असूनही हे वळतच नाही. थोडक्यात उंच लांबट किंवा बसक्या मिनारासारखे स्तंभ किंवा छत्र्या यांचा वापर हिंदू आणि मुस्लिम अशा दोन्ही प्रकारच्या वास्तूंमध्ये केला गेला आहे. आता यापुढचा धक्कादायक वाटणारा प्रकार म्हणजे काही सुप्रसिद्ध अशा हिंदू मंदिरांच्या वर सुद्धा हुबेहूब मिनारांसारखी दिसणारी रचना आहे. याची उदाहरणे म्हणजे जेजुरीच्या सुप्रसिद्ध खंडोबा मंदिराच्या एका प्रवेशद्वारावर आणि अगदी मुख्य मंदिराच्या शिखरावर सुद्धा मिनारासारखे दिसणारे उभट स्तंभ आहेत. पुणे जिल्ह्यातील यवत गावातील प्रसिद्ध श्री भुलेश्वर मंदिराच्या शिखरावर असणाऱ्या अनेक मिनार सदृश्य स्तंभांची ही गर्दी पहा.
सातारा जिल्ह्यातील धावडशीच्या ब्रह्मेंद्र स्वामी मंदिराच्या शिखराकडेला आठ मिनारासारखी वाटणारी बांधकामे आहेत. पुणे जिल्ह्यातील लोणी भापकरमधील जुन्या श्री भैरवनाथ मंदिराच्या शिखराशेजारचे स्तंभ सुद्धा मिनारासारखेच दिसतात. सातारा जिल्ह्यातील मलवडी येथील खंडोबा मंदिराच्या प्रवेशद्वारावरील दोन उंच स्तंभ मिनाराची आठवण करून देतात. साताऱ्याजवळच्या पाल गावातील खंडोबा मंदिराच्या प्रवेशद्वारावर असेच दोन स्तंभ दिसतात. राशींच्या सुप्रसिद्ध जगदंबा मंदिराच्या शिखराशेजारचे उभट मिनारासारखे स्तंभ छायाचित्रामध्ये स्पष्ट दिसत आहेत. पुणे सातारा रस्त्यावरील शिरवळ गावातील प्रसिद्ध अशा केदारेश्वर मंदिराच्या छतावर सुद्धा चारी कोपऱ्यावर मिनारासारखे दिसणारे उभे स्तंभ आहेत. पुणे नगर रोडवरील पवारांच्या सुपे गावातील शिवमंदिराच्या शिखराशेजारी सुद्धा असेच मिनारासारखे स्तंभ दिसतात. आणि हे तुळजापूरच्या श्री तुळजाभवानी मंदिराच्या गोमुख दरवाजासमोर असलेल्या आत शिवपिंड असलेल्या मंदिरावरील छताच्या कोपऱ्यावरील दगडी स्तंभ हे पाहून कुणीही याला मिनारच म्हणेल. मराठ्यांची म्हणजे हिंदूंची समाधीस्थळे आणि त्यातही प्रसिद्ध ऐतिहासिक व्यक्तींची समाधीस्थळे आणि हिंदू मंदिरे यांची ही उदाहरणे छायाचित्रांसह म्हणजेच प्रत्यक्ष पुराव्यांसह पाहिल्यानंतर एक बाब नक्की होते, ती म्हणजे कोणत्याही वास्तूवर मिनारासारखी वाटणारी रचना दिसली की ती वास्तू इस्लामीच असते असे काही नाही. तसेच मशिदीसारखे दिसावे म्हणून हिंदू मंदिरांच्यावर मिनारासारखे बांधकाम असते हा दावा कसा खोटा आहे ते तर आपण पाहिलेली हिंदू मंदिरेच सिद्ध करतात. जर मिनार सदृश्य बांधकाम हे खास फक्त आणि फक्त इस्लामी वास्तुरचनेचाच स्वतंत्र शुद्ध इस्लामी असा भाग असता तर मराठ्यांच्या समाध्यावर आणि हिंदू मंदिरांवर तो चुकूनही वापरला गेला नसता, हे तर उघडच आहे. मिनार म्हटले की मशीदच हा आपल्या डोक्यात घुसलेला खुळचट कल्पनेचा खिळा अशा प्रकारे उपसला जातो. आता आपण पुन्हा रायगडावरील श्री जगदीश्वर मंदिराकडे वळूयात. जगदीश्वर मंदिराचा कळस हा काहीसा उभट आकाराचा आहे. याखाली कमळाच्या पाकळ्यांसारखे नक्षीकाम आणि त्यावर भोपळ्याप्रमाणे किंवा आवळ्याप्रमाणे खाचदार फुगीर भाग या शिखरावर आहेत. हा बहुतेक सर्व हिंदू मंदिरांचा अविभाज्य असा भाग आहे. याला आमलक असे म्हणतात. आमलक म्हणजेच आवळ्याप्रमाणे दिसणारा. हे आमलक अगदी प्राचीन काळापासूनच्या म्हणजे मुस्लिम भारतात येण्याच्या खूप पूर्वीपासून हिंदू मंदिरांच्या शिखरावर असलेले दिसते. या आमलकावरच मंदिराचा कळस असतो आणि ही प्राचीन परंपरा आजतागायत सुरूच आहे.
श्री जगदीश्वर मंदिराचे शिखर उभट आवळ्याप्रमाणे म्हणजे आमलकाप्रमाणे का आहे? याचे उत्तर हे असे आहे. आणि याच शिखराची छोटी प्रतिकृती म्हणजे छतावर चारी कोपऱ्यावर आणि दोन्ही बाजूला मध्ये असलेले सहा दगडी स्तंभ आहेत. या स्तंभामध्ये खालच्या बाजूला मुख्य कळसाप्रमाणेच कमळपाकळ्या आहेत आणि त्यावर कळसासारखाच पण छोटा खाचा नसलेला घुमट आहे. याच्या खाली ही रचना उठावदार आणि थोडीशी उंच दिसावी म्हणून अष्टकोनी दगडाचा थर आहे. थोडक्यात जगदीश्वर मंदिराच्या छतावरील सहा दगडी स्तंभ हे त्या मंदिराच्या शिखराचीच प्रतिकृती आहेत. हीच पद्धत वेरूळच्या कैलास लेण्यातील शिवमंदिराच्या शिखरावर सुद्धा दिसते, हे आपण आधी पाहिलेलेच आहे. यामुळेच याला मशिदीचे मिनार असे म्हणताच येणार नाही. आणि त्यामुळेच महाराजांनी श्री जगदीश्वर मंदिर मुद्दाम मशिदीसारखे बांधले हे वाक्यच मूर्खपणाचे ठरते. मुस्लिम शत्रू सैन्य जगदीश्वर मंदिराला मशीद समजून पाडापाडी करणार नाही, ते त्याकडे दुरूनच मशीद समजून दुर्लक्ष करील, हा असाच एक खुळचट गैरसमज आहे. एखाद्या मुसलमानाला जर मशिदीसारखी दिसणारी वास्तू नजरेस पडली, दूरवर जरी दिसली, तर तो नक्कीच ती पाहायला आणि जमले तर तिथे नमाज पडायला त्या वास्तूपाशी येणार हे समजायला फारशी अक्कल लागत नाही. आणि जवळ आल्यावर ही मशीद नसून मंदिर आहे हे त्याला कळणारच, हे पण उघडच आहे. रायगडावरील श्री जगदीश्वर मंदिर भ्रष्ट करण्याचा प्रयत्न झाला आहे हे तर मंदिरासमोरील नंदीचे फोडलेले तोंडच आपल्याला सांगते आहे. प्रत्यक्ष जगदीश्वर मंदिराची सुद्धा अत्यंत वेदनादायक अशी भ्रष्ट दुर्दशा कशी झाली होती ते यानंतर येणाऱ्या व्हिडिओत मी पुराव्यानिशी सांगणारच आहे. सारांश काय तर महाराजांच्या बुद्धिमत्तेची तारीफ करताना आपण जे बोलतोय ते बिनपुराव्याचे आणि बिनडोकपणाचे आहे याचे तारतम्य नसलेल्या निर्बुद्ध वाचाळवीरांनी पसरविलेला महाराजांनी श्री जगदीश्वर मंदिर मुद्दाम मशिदीसारखे बांधले म्हणूनच ते तसे दिसते हा समज म्हणजे बुद्धी गहाण ठेवलेल्यांची थाप आहे. हिंदू आणि मुस्लिम वास्तुशैलीचे, त्या परंपरेचे, त्यातील घटकांचे आणि त्या घटकांच्या रचनांचे आणि त्याचबरोबर इतिहासाचेही ज्ञान नसलेल्या आपल्याच अडाण्यांच्याकडून हे केले जाते हे तर आणखीनच दुर्दैवाचे आहे. मित्रांनो, राजधानी रायगडावरील श्री जगदीश्वर मंदिरावरील सहा दगडी स्तंभांचा हा पुराव्यानिशी केलेला उलगडा तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर नोंदवा. हे पटले असेल, आवडले असेल, नवीन वाटले असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक आवर्जून शेअर करा. आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahipravinbhosale YouTube channel अजून सबस्क्राईब केले नसेल तर न चुकता सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.